आमच्या घरात आत्तासुद्धा म्हणजे असं नाही की पुरुष प्रधानच आहे वगैरे असं नाही. तो एक मान सन्मान की मोठ्या मोठे सगळे घरातले जेवल्याशिवाय पुरुष मंडळी असतील, वयस्कर असतील, त्यानंतर सगळ्या महिला त्यांना वाढून नाही का त्यांचा पूर्ण पाहुणचार करून मग ते जेवायला बसतात.
हं, हं, हं.
तर माझ्या घरात माझी आई स्वतः, मी तिला पाहिलंय ते वागताना, ते डोक्यावर तिचा पदर असेल, ते सगळ्यांचा तिचा पाहुणचार असेल, तर ते माझ्यासुद्धा तेच अंगवळणी पडलं. आणि जेव्हा पदर घेऊन मी स्टेजवरती चढते ना, समोरचा व्यक्ती बघण्याचा दृष्टिकोन तो मी स्वतः अनुभवलाय.
तो बदलतो.
तो बदलतो, लगेच बदलतो आणि तो बदललेला आहे, मी खरंच बदललेला आहे.
म्हणजे तेवढी ताकद खरं तर महिलेच्या अ, पदरामध्ये आहे.
ताकद आहे. हो, खरंच आहे. जसं मी मगाशी पण बोलले आणि मी आताही सांगते की पदरामध्ये खूप ताकद आहे. नजाकतीसाठी पदर घेणं वेगळं आणि आपण आपला स्वतःच्या सन्मानासाठी खांद्यावरती पदर घेणं, आपण जेव्हा घेतो तेव्हा स्वतःचा सन्मान आपल्याला देणार म्हणजे देणारच.
वेगळं.
पहिले आपण स्वतः तसे पाहिजे.